विजयाची संकल्प गुढी उभारत आमदार देशमुखांनी वाजविला परिवर्तनाचा ढोल. लातूर दिनांक नऊ एप्रिल. गुढीपाडवा मराठी नववर्षानिमित्त लातूर शहर विधानसभेचे आमदार अमित देशमुख यांनी महाविकास आघाडीचे काँग्रेस लोकसभा उमेदवार डाॅक्टर शिवाजी काळगे यांच्या समवेत आज दिनांक नऊ एप्रिल रोजी मराठी वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यानिमित्त शहरातील काँग्रेस भवन कार्यालयाजवळ आयोजित विजयाची संकल्प गुढी उभा करत परिवर्तनाचा ढोल वाजवला आहे. देशातील जनतेचा विद्यमान सत्ताधाऱ्यावर प्रचंड राग आहे. या परिस्थितीत परिवर्तन घडावे म्हणून आज या विजय संकल्प गुढी उभा करण्यात आली आहे. शेतीमालाला योग्य भाव, योग्य हमी भाव मिळावा, शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट व्हावे, तरुणांना रोजगार मिळावा, महागाई कमी व्हावी, संविधान सुरक्षित राहावे, लोकशाही मजबूत व्हावी, लातूर लोकसभा मतदारसंघात नवीन उद्योग यावेत, महिलांची सुरक्षितता वाढवा वाढावी, जनतेला आधुनिक आरोग्य मिळा सुविधा मिळाव्यात, नव्या पिढीला दर्जेदार शिक्षण मिळावे, पाणी टंचाई दूर व्हावी असे अनेक संकल्प पूर्ण करण्यासाठी परिवर्तनाची विजय संकल्प गुढी उभारली असल्याचे मत आमदार देशमुख यांनी व्यक्त करत आजच्या दिवशी केलेला संकल्प हा पूर्ण पूर्णत्वास जातो अशी आमची श्रद्धा असल्याचेही म्हटले आहे.
आज लातूरात महाविकास आघाडीने परिवर्तनाची गुढी ही आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं उभी केलेली आहे. देशामध्ये, राज्यामध्ये सामान्य माणसावर जो अन्याय सुरू आहे त्या अन्यायाच्या विरोधामध्ये ही गुढी महाविकास आघाडीनं उभी केलेली आहे. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव नाही आहे, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव मिळो यासाठी महाविकास आघाडीनं ही गुढी उभी केलेली आहे. सुशिक्षित बेकारांना नोकऱ्या मिळत नाहीये, सुशिक्षित बेकारांना नोकऱ्या मिळो यासाठी महाविकास आघाडीनं ही गुढी उभारलेली आहे. सामान्य माणसाचे कष्ट दूर हो यासाठी महाविकास आघाडीनं ही गुढी उभारलेली आहे. महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचा स्वाभिमान, महाराष्ट्राचा गौरव, महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राची परंपरा ही उज्ज्वल राखण्यासाठी महाविकास आघाडीनं ही गुढी उभारलेली आहे. मी काँग्रेस पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शेतकरी कामगार पक्ष, आम आदमी party, Janata Dal, Communist Party of India, Republican Party of India आणि समाजवादी पार्टी, इतर आमचे सारेच इंडिया अलायन्सचे मित्र पक्ष यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आज लातूर शहरातल्या ऐतिहासिक काँग्रेस भवन येथे महाविकास आघाडीची ही गुढी उभारण्याच्या क्षणी ते उपस्थित राहिले. त्यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान अबाधित आणि सुरक्षित राखण्यासाठी ही गुढी आज महा महाविकास आघाडीनं उभारलेली आहे. आणि म्हणून आज या क्षणापासून आपण सारे संकल्प करूया की देशामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणूया, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणूया आणि महाराष्ट्राचा आणि भारताचा सत्ताधाऱ्यांनी जो राजकारणाचा बाजार मांडलाय तो उद्ध्वस्त करूया, एवढं या क्षणी मी आवाहन करू इच्छितो. लातूर लोकसभेचे महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार डाॅक्टर शिवाजी काळगे यांना प्रचंड मताधिक्यानं आपण निवडून द्यावं आणि निवडून आणण्यासाठी महाविकास आघाडीच्या साऱ्याच नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी कामाला लागावं, एवढी विनंती या निमित्तानं या ठिकाणी मी व्यक्त करू इच्छितो.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.